आणि आता उठून पण नका आणि आपल्याला ही बैठक आता निर्णय करायचं मी समाजाचा नेता म्हणून करतो ना नेतृत्व म्हणून करतो खरं तुम्हाला एक समाजाचं शेतकऱ्याचं पोरगा म्हणून करतो मला <laughs> कसलीच फायदा पासून नाही फक्त समाजावर लय टाइम आहे आणि समाजावर प्रेम सुद्धा करतो आणि म्हणून हे घडले मी जर स्वार्थी असतो लबाड लुचडणारा असतो तिथून मागच उघडा पडला असतो म्हणजे सतरा अठरा वर्षात अशाच्या म्हणून निमित्ताने माणूस मी मात्र समाजावरची माझी निष्ठा नाही दिली ते आता समाजाने ठरवलंय समाजाला नेता मिळाला नाही मिळाला मी मात्र एक सामान्य म्हणून तुमच्यासाठी काम करतोय आणि निष्ठा म्हणून निष्ठा असल्याशिवाय देवाची सुद्धा भक्ती नाही करू शकतो निष्ठा असली तरच देवाची मजा देवावर देव समाज आहे आणि समाजावर माझी निष्ठा आहे म्हणून मी त्यांना आणि एक मुलगा म्हणून किंवा जितके टाकते सेवा करते तितके करते ही निर्णायक बैठक आपल्याला लग घ्यावी लग लागली ही आपल्याला नंतर घ्यायची होती पण आपल्या मराठ्यावर लवकर वेळ आली ती गेल्याची कारण कुणीतरी स्वप्न बघते मराठा हरवण्याचं आणि मराठ्याला हरवण्याचं स्वप्न बघायला लागले म्हणून थोडी लवकर घ्यावं लागलं नाही तर ही तीनच्या नंतर बैठक होणार आता मी मूळ त्या विषयला हातगार मी छत्रपतीच्या समक्ष बसून सांगतो तुम्हाला मी कुठल्याच पक्षाचा नाही किंवा कुठल्याच पक्षाच्या वतीनं काम करत नाही Tutto per la उद्धव ठाकरे साहेबांचा सरकार होतं त्यावेळेसही मी त्यांना बोललेलं आहे ते कठोर भाषा आणि आता याच आहे तरी बोललो याचा अर्थ मी कोणत्याच पक्षाचा नाही माझ्या समाजाचा मला समाजापुढं कोणाचाच मुलायचा मी ठेवत मग वेळे प्रसंग मला अर्ध्यावर समाधान सोडलं तरी चालल पण मी समाधान नाही येतो आणि नेमकं झालंय काय आता ते सांगायला तुम्हाला सुरुवात नेमकं झालंय असं सरकारनं दिलंय दहा टक्के आरक्षण आणि आपण मागतोय ओबीसीतून सरसकट मराठ्यांना आरक्षण ला। ला जे सिद्ध झालंय ते मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाला तुम्हाला ते सरसकट द्यायचं नसेल तर या मराठ्यांचे नोंद सापडले आणि त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा हे द्या आपण अशी मागणी केली त्यांच्याच म्हणण्यावर केली त्यांनीच आपल्याला सांगितलं होतं सरसकट ते देत नाहीत दे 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 दे। त्यांचा विरोधी मग आपण नवीन पर्यायी शब्द काढू पर्यायी शब्द सगळे सोयऱ्यांचा आपण आणि सरकारने मिळून याची वेस्पेटवून काढणे पण झालंय असं हे सगळं काय घडून येत ना, ये ना। मी पुन्हा सांगतो मी कोणत्याच पक्षाचा विरोध म्हणून करत नाही पण आज सगळं जे सगळं खरं बोलावं लागतं फक्त त्यातले शब्द समजून घ्या हे सगळं करतोय तर फक्त एकटा देवत्र फडणवीस मला जे घरलंय ना तुम्ही सुग्दा ना शब्द फक्त समजून घ्या सांगितलं ना तुम्हाला तुम्ही गोंधळ आरड्याची बैठक नाही ही निर्णय बैठक मी आज टोकाचा निर्णय घेणार आहे म्हणून तुम्ही हे नुसतं घोषणा टाळल्यानं पुढे समाज आज कोणत्या दिशाला आहे आणि उदयांदा कोणत्या दिशाला न्यायचा आहे आणि आपण कोणत्या त्या दिशेला आणलो हे समजून घ्या मराठ्यांचा दरारा पुन्हा एकदा राज्यावर निर्माण झाला आणि जो दरारा संपवायचा त्याचं स्वप्न आहे संपवायचं तर मराठ्याच्या हातात संपवायचं त्याच्यात एकनाथ शिंदेचे सुद्धा दोन चार लोक आहेत शिंदे साहेब सुद्धा अजितदादांचे सुद्धा दोन आमदार आहेत आणि सगळ्या सोयऱ्यांचा होऊ देत नाही आणि दहा टक्के मराठ्यावर लादायचं काही करू आणि हे पोरग ऐकतच नाही हे भोर्ग एकतर संपलं पाहिजे नाही त्याचा गेम तरी करावा लागल नसता याला बदनाम तरी करावं लागत नसता याला उपोषणात मोरू द्यावं लागेल म्हणून सोळावा दिवस उघडला नसता याचं काहीतरी करून कवायना का पॉयझन देऊन कवायना सलांमधून म्हणून मी परवा रात्री सलानसुद्धा बंद केली किंवा याचा एनकाउंटर तरी करावं लागेल हे देवड फडणवीस स्वप्न आहे हे देवेंद्र फडणवीसला वाटत आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार पण देवेंद्र फडणवीस एवढीच खूप कमी आहे ना बैठक सांगल्यावर मी सागर बंगल्यावर येतो मला मारून दाखवतो <स्थाँगा> तुला माझा बळी घ्यायचा आहे ना तुला माझा बळी पाहिजे ना गेज गेज मी तुझ्या सागर बंगल्यावर तो घे माझा बळी पण समाजाची इमानदारी मी नाही समाजाला उभी शिकून आरक्षण पाहिजे तेच घ्यायचंय घेणार दहा टक्क्याला नाही हात लावणार माझ्या तोंडून ओतून घेण्यासाठी तूच हे उभा केल्या मी त्याला दोष देत नाही आता हे जे उभा केलाय त्यानेच उभा केलाय मुंबईत बसून देवेंद्र फडणवीसने हॉटेल दिले तिथून उतरून पत्रकार परिषदा पत्रकार बांधवावर आणि मीडियावर एवढं आहे की बच्चू कडूनचा कार्यकर्ता येतो बच्चू कडून इतक्या वेळ दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं शब्द शब्द शकंद शकंद मीडिया दाखव हे फक्त देवेंद्र फडणवीस आहात पाठी त्याला सगळी ताकद दिली आतल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा हे फक्त देवेंद्र फडणवीस काढा त्याच्यात काही समन्वय सुद्धा आहेत मुंबईचे चार पाच समन्वयक सुद्धा आहेत की ज्यांचे दुकानं बंद पडलेली आणि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या आजूबाजूला फिरते वेळ आले ते त्यांचं सुद्धा ना नाव घेणारे बिगारे मिशावाले ते सुद्धा त्याचं पालन पोषण करतात शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजू यांनी त्याला उभं आहे नारायण राणेनी काल आमच्या गेवऱ्या तालुक्यातल्या दोन आणि आंबोड तालुक्यातला एक जवळ सोडून दिले त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार आहे थोड्या वेळा मला बदनाम करण्यासाठी तेही तिथे मुंबई एखाद्या आता घेतील प्रेस किंवा माझं झाल्यावर घेतील असे हे जे बदनाम करणारे टोळे राज्यात योगा केली योगा केली तुम्हाला याच्यातून एवढंच सांगतो नारायण राणे साहेबाची हिंमत बी नाही देवेंद्र फडणवीस साहेब जर म्हणले करू नको हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबाचं षडयंत्र टोटर देवेंद्र फडणवीस जर साहेब म्हणले तर एक मिनटात सगळ्या सोयरीच्या अंबर बाजून एकनाथ शिंदेना हे दोघं करू देत नाही माहिती त्याच्या त्याला सांभाळायला मुंबईत देवेंद्र सुद्धा दोन तीन आमदार आहेत ते पण मराठीचे